आज आपण या व्हिडिओमध्ये पेट्रोल डिझेलच्या किमतींबाबत आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशावर अधिकच भार पडत आहे. महागाई गगनाला भिडल्यामुळे सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले आहे. सर्वसामान्य जनतेला महागाईमुळे या महिन्यात आणखी एक मोठा फटका सहन करावा लागणार आहे, कारण की सरकारी तेल कंपन्यांनी 14.2 किलोच्या घरगुती वापराच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत आजपासून मोठी वाढ केल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे एकंदरीत महिन्याचे बजेट कोलमडणार आहे. देशातील सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच एप्रिल 2025 महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच महागाईचा मोठा फटका बसणार आहे. सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ करण्यात आली असल्याचे सांगितले आहे. केंद्र सरकारने मागील एका वर्षापासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नव्हता. घरगुती गॅसच्या किमतीत शेवटचा बदल हा 9 मार्च 2024 रोजी करण्यात आला होता. त्यावेळी म्हणजेच एका वर्षापूर्वी 9 मार्च 2024 रोजी सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत तब्बल 100 रुपयांची कपात केली होती. मात्र आता केंद्र सरकारने पेट्रोल डिझेलच्या उत्पादन शुल्कावर 2 रुपयांची वाढ केल्यानंतर सर्वसामान्य जनतेला काल सोमवारी 7 एप्रिल 2025 रोजी आणखी एक मोठा झटका दिला आहे. केंद्र सरकारकडून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत तब्बल 50 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी याबाबतची घोषणा केली आहे. घरगुती गॅस सिलेंडर आणि पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती आजपासून म्हणजेच मंगळवार दिनांक 8 एप्रिल पासून देशभरामध्ये लागू होतील. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आज मंगळवार 8 एप्रिल 2025 पासून घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत 50 रुपयांची वाढ झाल्यानंतर देशाची राजधानी दिल्लीत घरगुती गॅस सिलेंडर आता 853 रुपयांना मिळणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरसाठी आजपासून ग्राहकांना 852 रुपये 50 पैसे मोजावे लागतील. दुसरे महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी हा निर्णय जारी केला. त्यांनी सांगितले की PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सिलेंडरची किंमत आता 500 रुपयांवरून 550 रुपये झाली आहे. तर इतर ग्राहकांसाठी सिलेंडरची किंमत 803 रुपयांवरून जवळपास 853 रुपये झाली आहे. मात्र सरकारच्या या निर्णयामुळे गृहिणींचे बजेट कोलमडणार आहे. आयात शुल्कवाढीचा अख्खा जगात परिणाम होणार असे म्हटले जात असताना आता त्याची झळ थेट सर्वसामान्य जनतेला बसू लागली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.